वांगी गावातील एस टी स्टँडच्या नूतनीकरणाचे उद्घाटन संपन्न. वांगी तालुका कडेगाव येथील गावातील एस टी स्टँडच्या नूतनीकरणाच्या उद्घाटन बुधवार दिनांक सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या उद्घाटन सोहळ्यात स्थानिक नेते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एस टी स्टँडचं नूतनीकरण करण्यात आलंय. या नवीन रूपातील बस स्थानकामुळे प्रवाशांना सुरक्षित आणि सोयीस्कर वाहतूक सुविधा मिळणार आहे. उद्घाटन प्रसंगी वांगी गावच्या सरपंच वंदना सूर्यवंशी, उपसरपंच माजी सरपंच विजय होनमाणे, मनसेचे तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मोकळे सर, अमोल मोहिते, रामचंद्र शिंदे, विक्रम औंधे, मनसे वांगी विभाग अध्यक्ष अजय शिंदे, संदीप मोहिते, बुवाजी देशमुख, विजयसिंह कदम, उपसरपंच प्राजक्ता कदम, मनसे तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, आम आदमी पार्टीचे चिमाजी शिंदे यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी, ग्रामपंचायतीतील सदस्य उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.